कोपरगाव तालुक्यातील तेवीस वर्षांच्या मतिमंद मुलीवर बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेतील दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या दोन आरोपींमधील एका आरोपीवर बराकीतच अतिप्रसंग झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील तेवीस वर्षांच्या मतिमंद मुलीवर बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बलात्कार करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र नियतीचा खेळ बघा, जैसी करणी वैसी भरणी या म्हणीप्रमाणे बलात्कार करणाऱ्या दोन आरोपींपैकी एका आरोपीला बराकीतील इतर कैद्यांनी मारहाण करीत लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. मतिमंद मुलीवर बलात्कार करणाऱ्या या दोनही आरोपींना तीस जूनपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथील तेवीस वर्षांच्या मतिमंद मुलीवर गेल्या सात ते आठ महिन्यांपासून मुलीच्या मतिमंदपणाचा फायदा घेत पिन्या उर्फ रमेश म्हसू जाधव राहणार माहेगाव देशमुख आणि गोट्या उर्फ किरण भागवत कदम राहणार कुंभारी या दोघांनी रमेश जाधव यांच्या शेतात तिच्याशी जबरदस्तीने आळीपाळीने बलात्कार केला आणि कोणाला सांगितल्यास घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली असल्याची तक्रार कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला पीडित मुलीच्या आईने दिली आहे. सदर पीडित मुलगी पाच महिन्याची गरोदर झाल्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक केली आहे आणि कोपरगाव पोलीस स्टेशनच्या तुरुंगातील दोन बराकीमध्ये दोघांना वेगवेगळे ठेवले. त्यापैकी एका आरोपीवर बराकीतील आधीच्या कैद्यांनी मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्याने सदर आरोपीला कोर्टात हजर करण्यासाठी नेताना गाडीवरही नीट बसता येत नव्हते. सदर आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना तीस जूनपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे.
तेवीस सात सतरा रोजी माहेगाव देशमुख येथील एक महिला पोलीस ठाणे येथे पोलीस ठाणे येथे आली आणि तिने हकीकत सांगितली की त्यांची एक बावीस ते तेवीस वर्षाची मुलगी असून ती मतिमंद असून तिच्यावर दोन आरोपितांनी सामूहिक बलात्कार केलेला आहे. त्यावरून आरोपी नामे रमेश उर्फ पिन्या मसू जाधव राहणार माहेगाव देशमुख तसेच किरण उर्फ गोट्या भागवत कदम राहणार कुंभारी यांच्याविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपितांना शिताफीने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन यांनी अटक करणे केलेली आहे. तसेच पीडिता पीडितावर कोपरगाव रुग्णालय येथे उपचार केल्यानंतर तिला तात्काळ पुढील उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी पाठ.